नमस्कार, माझं नाव आहे अश्विनी. माझ्या प्रोडक्टचं नाव आहे मंगलमूर्ती कलेक्शन. बोरोसिल काचेपासून बनवलेले आपल्याकडे आकर्षक वस्तू आहे. जर तुम्हाला आता लग्नी सराई चालली आहे तर गिफ्टिंगसाठी जर लागत असेल तर आपल्याकडे जे बघा शंभर रुपयापासून असे निरंजन वगैरे आहेत, जे खोलगट पण आहेत, शंभर आहे, दीडशे आहे, दोनशे आहे, जसे रेंज पाहिजे तसे आहेत. अगरबत्तीची कुपी आहे, असे दोनशे हळदी कुंकू आहे, अत्तराच्या कुप्या आहेत जे अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे. आता हा युनिक बघायला गेला तर आपण गेल्या वर्षी गणपतीमध्ये लॉन्च केला. हा चंबू दिवा आहे, हा पंधरा तास चालतो. याच्यामध्ये पण तासाप्रमाणे पंधरा तास, अठरा तास, चोवीस तास. हा तीनशे रुपयापासून सुरुवात आहे. असे डिफ्युजर, अगरबत्ती धूपस्टिक लावतो त्याच्याऐवजी एकातच दोन प्रकार होऊन जातात. तर आपल्याकडे असा डिफ्युजर आहे, टू इन वन दिवा विथ फ्रॅग्रन्स आहे. खाली तेलाचा दिवा लावलाय, वरती वाटीमध्ये पाणी आणि इसेन्शियल ऑइल टाकले. जसं पाणी गरम होतं ना तसा फ्रेग्रन्स रूम मध्ये पसरतो. आणि प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या घरामध्ये दिवा, हंडी दिवा डिश म्हणजे आपल्याकडे दिवा, फॅनमुळे आपल्याला दिवा लावता येत नाही, गणपतीत नवरात्रामध्ये आपल्याला दिवा लावता येत नाही, तसं आपण काचेचा दिवा घेऊन आलेलो बोरोसिल काचेमध्ये. एवढा पोर्शन गरम असतो, खाली आपण हात लावू शकतो, काजळी वगैरे धरत नाहीत, आपलं देवघर काळवत नाही. आपल्याकडे तासाप्रमाणे आहेत, सहा तास, बारा तास, अठरा तास, चोवीस तास आणि छत्तीस तास. साडेपाचशे पासून सुरुवात आहे. आता बघायला गेले तर गिफ्टिंगसाठी जर तुमच्या घरी आता दिवाळी येते म्हटल्यावर बहिणींसाठी गिफ्ट द्यायचं असेल तर आपल्याकडे असे मयूर दिवे आहे, स्टँड लामण दिवे आहे, स्मॉल साईज, बिग साईज, असे दोनची दीपमाळ आहे, तीनची दीपमाळ आहे. जशी तुमची कस्टमाइज असेल ना तसं आपण बनवून देतो. समय आपल्या अगदी पाचशे रुपयापासून सुरुवात आहे ते दोन हजारापर्यंत आहेत. आता टू इन वन म्हटलं की आपले दिव्या समईवर आपल्याला झाकण हवं असतं तर पूर्ण अखंड नसेल घेता येत तर आपण समईवर नुसती काचही घेऊ शकतो. हे बघा, दीप समय बोलतात, मध्ये सेंटरला लावायची आणि तेवढी एवढाच तुम्ही भाग सुद्धा लावू शकतात. नव गणपतीमध्ये, नवरात्री समईवरच्या काचा मिळतात आपल्याकडे. तुमच्या पितळेचं चांदीचे निरंजन असेल तशा प्रकारे आपण हंड्या पण बनवून देतो. आता बघायला गेले तर हे रिफ्लेक्शन हंडी, दिव्यावर काच ठेवली की याचं प्रतिबिंब समोरच्या भिंतीवर दिसतं. रात्रीच्या वेळी जेव्हा आपण लाईट्स ऑफ केली की याचे शॅडो पडतात. ह्याच्यामध्ये पण सिक्स हंड्रेड पासून स्टार्टिंग रेंज आहे आणि फुल सेट थाउजंड पासून स्टार्टिंग रेंज आहे. तुम्हाला जे प्रिंट हवंय आपण ते पण प्रिंट करून देतो. मला कॉन्टॅक्ट करण्यासाठी double nine six seven zero double six eight two nine, Mangalmurti collection. Thank you.